हाय हॅलो सर्व मैत्रिणींना माझा नमस्कार. मी वैशाली, आपल्या चॅनलमध्ये आपलं खूप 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 स्वागत आहे. सर्व मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. चला तर मग आज आपण एक नवीन असा व्हिडिओ पाहणार आहोत. ह्या साडीला आपण फॉल लावणार आहोत. कुठेही आपण याला सुई दोऱ्याचा किंवा मशीनचा उपयोग न करता ह्या लेसवरती आपण आतल्या साईडने फॉल लावून घेणार आहोत. तर हा आहे फॉल. मी फॉल धुवून घेतलेला आहे. मी इथे हा फॉल धुवून घेतलेला आहे. धुवून घेतल्याच्या नंतर प्रेस करायचे आहे. आता माझ्याकडे इथे लाईट नाही आहे, त्याच्यामुळे मी हातावरती रोल करत आहे. अशा पद्धतीने सर्व फॉल हा रोल करून घ्यायचा आहे. मी इथे अशा प्रकारे सगळा फॉल रोल करून घेतलेला आहे. गोल गोल गुंडाळून घेऊन व्यवस्थित हातावरती एकमेकाला असं गोल गुंडाळायचं आहे. गोल गोल हातावरती प्रेस करून घ्यायचा आहे, म्हणजे आपला फॉल सरळ होतो, एकदम स्ट्रेट होतो, कुठेही गुढ्या राहत नाहीत. अशा पद्धतीने व्यवस्थित 5 ते 10 मिनटं अशा पद्धतीने गोल गुंडाळून रोल करून घ्यायचा आहे. आता रोल करून घेतल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते आतल्या साईडने साडीला फॉल कसा लावायचा आहे ते. ह्या साडीला मी साईडने पिको करून घेणार आहे आणि जिथून आपल्याला फॉल लावायचा आहे 1 ते 1.5 इंच अंतर सोडून द्यायचं आहे. आतल्या साईडने फॉल ठेवून घेऊन जिथपर्यंत आपल्याला फॉल लावायचा आहे तिथपर्यंत अशा पद्धतीने मार्जिन घेत जायचं आहे. शेवटपर्यंत मार्जिन घेत जायचं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित पकडून जिथपर्यंत आपला फॉलची लांबी आहे तिथपर्यंत हे अशा पद्धतीने माप घेत जायचं आहे. माप घेत गेल्याच्या नंतर मग आपण व्यवस्थित साडी आणि फॉल एकावरती एक ठेवून व्यवस्थित अशा पद्धतीने फॉलची एक साईड दुमडून घ्यायची आहे. अशा पद्धतीने दुमडून घेतल्याच्या नंतर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी फॉल दुमडून किनारीवरती ठेवलेला आहे. हा आहे फॅब्रिक ग्लो. हा तुम्हाला कुठल्याही मॅचिंग सेंटरमध्ये भेटेल. हा फॅब्रिक ग्लो 50 रुपयाला ही बॉटल भेटते. हा आरी वर्कसाठी वापरला जातो. हा या ग्लूने आरी वर्क एकदम पक्कं होतं आणि कितीही तुम्ही साडी वॉश करा शेवटपर्यंत हे फॉल साडीपासून वेगळा होत नाही. अगदी परफेक्टली असा फॉल साडीला बसून जातो. अशा पद्धतीने साडीच्या कडेला अशा पद्धतीने ग्लू लावायचा आहे. सर्व साडीला अशा पद्धतीने साईडने ग्लू लावून घ्यायचा आहे. अगदी छान असा, कुठेही अंतर सोडायचं नाहीये, सारखा ग्लू लावायचा आहे. म्हणजे आपला शेवटपर्यंत अगदी छान असा फॉल होतो. आता तुम्ही इथे पाहू शकता मी साडीला आता फॉल दुमडून घेतलेला आहे आणि साडीवरती अशा पद्धतीने तर फॉल एकदम कडेवरती चिकटवत आहे. आता फॉल आपण जिथे दुमडला होता ना तिथे थोडीशी मोकळी जागा राहील म्हणून त्याच्या आतमध्येही आपण अशा पद्धतीने ग्लू टाकून घेऊयात. अशा पद्धतीने ग्लू टाकून घेतल्याच्या नंतर शेवटपर्यंत अशा प्रकारे आपल्याला फॉल चिकटवून घ्यायचा आहे. फॉल चिकटवून घेतल्याच्या नंतर एक 5 मिनिटे वाळायला लागतात. 5 मिनिटे वाळून झाल्याच्या नंतर मग आपण त्याला हातशिलाई करून घेणार आहोत. अशा पद्धतीने व्यवस्थित शेवट अगदी टोकावरती ग्लू चिकटवायचा आहे आणि त्याच्यानंतर प्रेस करून हाताने दाबून दाबून हा फॉल असा बसवायचा आहे आपल्याला. फॉल चिकटवल्याच्या नंतर फॉल हा स्ट्रेट ठेवायचा, कुठेही आपण त्याला दुमडून द्यायचं नाहीये. एकदम सरळ अशी पट्टी आपण ठेवणार आहोत. अशा पद्धतीने पुढे पुढे खेचून हा फॉल आपण चिकटवून घेणार आहोत. बऱ्याच बायकांना काय होतं, ह्या साडीला फॉल लावायला अवघड जातं. अशा पद्धतीने फॉल लावल्याच्या नंतर अगदी 5च मिनिटात आपला फॉल लावून तयार होतो. कस्टमरलाही जास्त पैसे द्यायला नको आणि आपल्यालाही जास्त त्रास घ्यायला नको. अगदी 5 मिनिटात हा फॉल आपला लावून रेडी होतो. 2 मिनिटं लागतात वाळायला. तुम्हाला वाटत असेल हा फॉल किंवा साडी धुतल्याच्या नंतर हा फॉल निघून जाईल, तर निघत नाही. हा फॅब्रिक ग्लो आहे, तो प्रत्येक आरीवर्क लेडीज हा वापरतातच. तुम्ही इथे पाहू शकता मी सगळा फॉल लावून घेतलेला आहे, अशा पद्धतीने चिकटवून घेतलेला आहे. कुठेही त्याला तसं जागा साईड शिल्लक राहिलेली नाहीये, म्हणजे कुठेही ओपन झालेला नाहीये फॉल. तुम्ही पाहू शकता अगदी फिक्स असा फॉल आपला लागलेला आहे. आता मी इथे वरच्या साईडला फॉलला हातशिलाई करून घेणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता मी इथे ट्रेचा वापर केलेला आहे. आणि जर ही पद्धत फॉल लावण्याची पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींना असे साडीला जर फॉल लावायला अडचण येत असेल अशा पद्धतीने तर व्हिडिओ शेअर करा तिला. आणि तुम्ही ह्या प्रकारचा फॉल कुठलेही खडे असलेल्या साडीला लावू शकता. अगदी बिनधास्त हा टिकतो शेवटपर्यंत, कुठेही फॉल निघत नाही. आणि खड्यांची साडी असेल तर कस्टमर जादा शिलाई द्यायलाही नको म्हणतात आणि आपलाही वेळ खूप वायाला जातो. तर तुम्ही अशा पद्धतीने साडीला फॉल लावून अगदी 5च मिनिटात तुम्ही 1 तासाचं काम 5 मिनिटात करू शकता. अशा प्रकारे फॉल लावून आपण आपलाही वेळ वाचवू शकतो आणि कस्टमरलाही कमी पैशामध्ये आपण काम देऊ शकतो. तर तुम्हाला ही पद्धत कशी आवडली, जर आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन idea, dress design, blouse back design किंवा प्रिन्स कट, कटोरी, बोटनेकचे ब्लाऊज याचे नवीन नवीन व्हिडिओ मी चॅनलला नेहमी टाकत राहते. तर ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. अशाच नवीन नवीन आयडिया लवकर तुमच्यापर्यंत तुम्हाला पाहायला मिळतील. तर ह्या प्रकारे मी अशा शेवटपर्यंत अशा पद्धतीने साडीला हातशिलाई करून घेत आहे. तुम्ही इथे पाहू शकता फॉल 2च मिनिटात लावून झालेला आहे. अशा प्रकारे ही बाजूची पट्टी दुमडून हातशिलाई करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपला फॉल लावून रेडी झालेला आहे. आता मी तुम्हाला खालच्या साईडने साडीचा किंवा फॉलला फिनिशिंग कशी आलेली आहे तेही दाखवेल, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल की साडीचा कुठे चिकटवलेला भाग निघलेला आहे का किंवा साडीला व्यवस्थित फिनिशिंग आलेली आहे की नाही हेही तुमच्या लक्षात येईल. जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मैत्रिणीपर्यंत नक्की पोहोचवा, म्हणजे त्यांनाही अशी नवीन आयडिया शिकायला भेटेल. व्यवस्थित फॉल लावून घेतल्याच्या नंतर लॉक करून घ्यायचा आहे सुईने. आता तुम्ही इथे पाहू शकता कुठेही आपला फॉलला घोळ वगैरे आलेला नाहीये, अगदी छान असा स्ट्रेटमध्ये फॉल बसलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता. आता खालच्या साईडनेही मी तुम्हाला दाखवणार आहे, कुठेही आपली घोळ किंवा चुनी आलेली नाही, अगदी छान असा फॉल बसलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता फॉल चिकटवलेली बाजू कुठेही ओपन झालेली नाही, अगदी फिक्स असा फॉल झालेला आहे. तर तुम्हाला ही जर ट्रिक आवडली असेल तर नक्की नक्की मैत्रिणींनो चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्व मैत्रिणींना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.